सुख में कटे ना दुख में कटे तेरी जिंदगी और न हाँ, सुख में कटे ना. लाईव्ह व्हिडिओ टाकला आहे तर शेतामध्ये खत टाकायचं नियोजन रात्रीचं नऊ वाजता करून हे दोघं हे ढीग संपणार, एवढा मोठा ढीग तुम्ही बघू शकताय कसं संपणार. ह्या गड्याला नाद करायला नाही, हे कारण रात्रीच्या एका रात्रीत खत संपणार. पाच आले आणि सात सात टन कंपोस्ट. लाईव्ह पण जॉईन होईना रे, ते ऐकायला बरं झालं असतं, जॉईन पण झाले. मग घेता का रे मला? आमचं खत टाकायचा बघ, रात्रीच संपवतो लगेच. हे पण संप
ट्रॅक्टर चालवलं नुसतं मी ट्रॅक्टर चालवलं होतं त्यात.
<laughs> कसं ना कडू म्हणजे कसं सांगा आयल हे कुठं त्रास करून घेऊ म्हणते.
अरे काय झालं, नुसतं ट्रॅक्टर चालवली तू म्हटली. चालू ट्रॅक्टर, नुसतं ट्रॅक्टर चालवलं, ट्रॅक्टर चालवलं तिथे.
खात टाकायला पाहिजे, ट्रॅक्टर चालू काय करतो बारकं पोरगं आमचं चालतोय खोयाला एवढं.
लढावतो आमच्या.
खत टाकायला येतोस काय? आता आज दो आज एक दिवस नेट काम करायचं म्हणते आणि नंतर करा ना म्हणते काम रे. बघा हा जोरात करायला रात्री संपवता हो म्हणजे रात्री संपवताय पाच ट्रका.
पुरते नाही रे.
खात कमी पडतं तर आमच्या निचेला <laughs> तिथं ओळखण पण केली नाहीत आणि खात रात्रीच दुसरं चोरून न्यायचेला आमच्यातला आणि.
हॅलो. हा.
संपलं म्हणा.
आलाय की. आत्ता आलाय. सांगितलं नव्हती मग. मग काय?
ए, व्हिडिओ बंद कर की मारता बोल लागलास की तुम्ही.
हे बघा, या खत टाकाय सोडून मला हेडो बंद करा म्हणतोय.
चालते ठेवा. हा.
काय खा हेडो केलं तर काय झालं? रात्रीच काम करायला नको दाखवायला.
चार वेळा होत आल्यात.
उडद्याचे फिरलेत बघ ना. उडद्याच वाटतं की. उडद्या नाही तर खळ्या बागावर.
नाही.
नाही.
दिवसा दिवस रात्री दिसत नाही.
रात्री झोपायला जाते तरी पोटवा आणि काम.
<laughs> पोटावळ्यासारखं.
काय तर मग रात्रीच काम करायचं.
काय खट नाही, जरा अनेक दोन माणसं पाहिजे होती. तुम्हाला फोर्स आला असता आणि कोण मिळालं नाही काय?
येईनाच की.
मी म्हटलं येतो म्हटलं की आमचे टाकायचं आज रात्री संपू आपले सात सात टन आहे. अरे जरा आणि दोन माणसं पाहिजे होते, संपत होते. सकाळ पहाटेच पाच वाजेपर्यंत संपते की. सांग चारिंगला संपेल काय मोबाईल?
कोणाचं?
तुझं.
अण्णा घरात जाय वेळ आला ना जेवायला जायचं.
जेवण करू नका आज, जेवल्यावर अंग आळसते. काका म्हणे मला जायला नाही काय. जास्त तू मुरकुरे आणून ठेवले बघ तुम्हाला आणि मुंडकीच्या व्यवस्था केली आणि बरोबर साडेआठ वाजता लावले जातं मुरकुरे बघ. उद्या कामाला जास काय?
नाही, सुट्टी.
का बरं? अरे मग काय कामाला गेलं का मग काय उद्या येळभर टाका की रे.
कोणाच होत नाही म्हणून आम्ही रात्री लागलोय.
आता पोळा.
पहाटच लावायचं रे. असं रात्री राबल्यावर खुळ्या आणि दिवसा झोपणार रे तुम्ही.
हम्म.
हा दिवसा झोपायची रे.
दिवस
काय रे दिवसा.
अरे दिवसा पोळी होत नाही, आताच करू पोळाली बघ.
त्या पोरग्याचा अंदाज वेगळा भाऊ. खात पोळत नाही आता, पोळत नाही.
अरे लई पोळाले आत्ताच.
आता उलट पोळते जास्त.
दिवसाला डबल पोळते. ऊन नसते.
काय झालं सांग, खत आणि कंपोस्ट मिक्स केलं लय भट्टी जोरात लागत्या. पाय ठेवून देत ना खुळ्या. तिकडं ठीक आपण भरलो बघ आम्ही परवा आपण कंपोस्ट पूर्ण झालं नाही. तिकडं भरताना खुळ्या असलं धग उठल ते वापस सगळ्या.
चालवलं नाही कंप, आपण संपवायचा कंप.
ट्रॅक्टर चालवायला.
हे सांग मला तू. मग तू नुसता ट्रॅक्टर चालू आहे ना आमच्यात.
हा, आणि तू काय करणार आमच्यात?
कॅरी उचलतो की मग कॅरी उचलाय की मग नाही बरं, एक कुठलं काय करतोय आमचं कोणतं.
हा
आज ट्रॅक्टर ट्रॅक्टर
पण आज संपवायचं.
आज नाही उद्या.
चालवतो आणि काय तो टाकणार नाही आणि ट्रॅक्टर चालणार. तू पण तसं कर.
म्हणजे
आता आम्ही भरतो ठेवायचं आणि ट्रॅक्टर चालवायचं.
हा हा
तर तुम्ही भरायचं, मी ठेवणार, ट्रॅक्टर चालणार.
बर.
ते जमत बघ.
उंडकीच्या मगाचा सांगितलं आलास ना लवकर. किती किती लागला तुम्ही? आठला.
सातला सातला.
आठला जर आला असतो आठ उशीर झाला मला यायला.
करून काय झालं?
मग आला असतो खळेल एवढे झाला सात वेळ आलीस मी असेल तुला नाही.
हम्म.
बोल फोन पण केला म्हणते म्हणजे दोघांचं टार्गेट सच्याच काम ते.
तर मी काय बोललो नाही
ते काय बोलू ना तुझं काय आणि पोरगं जाऊन मला.
मला फोन बोलेल नाही कडलवडे म्हणतो काय म्हणतात काका म्हणाले गेला नाही.
आमचं कसं होतं माहिती काय? आज सहा वेळा करायचं होतं, नंतर आम्ही पाठच लागायचं होतं.
मग आता काय करणार?
करायचं, पाठच लागायचं पाचला.
अरे कसं सांगू का, पाठच लागलं नाही जोरात होते रे. रात्रीच कसं काम होत नाही, दोघं तिघ लागतात. तुमचं कॅप्टन ट्रॅक्टर काळा घोडा रात्रीचं काय चालते काय?
बस.
किती कॅरेट आणला रे तुम्ही टोटल?
चौतीस.
असं करूया काय, आमचं टाकून येऊ पहिला. <laughs> अय काळा घोडा कसा उचलतोय? अ उचलला नाही बाबा. येणार कधी जेवणार रे तुम्ही?
आला.
सहाला.